अमरावतीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. तालुकास्तरीय नवतेजस्वी 3 दिवसीय असे भव्य प्रदर्शनी मांडण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव येथे बचत गटाच्या माध्यमातून वस्तूंची विक्री होत आहे. बचत गटाच्या महिलांनी विविध पदार्थांचे स्टॉल थाटले आहेत. महिलांना सशक्त करण्यासाठी शासनाच्या महिला बालविकास विभागाचा हा पुढाकार आहे. या प्रदर्शनात जीवनावश्यक वस्तू यासह सेंद्रिय पद्धतीने तयार केलेले पदार्थ अशा विविध पदार्थांचे 40 स्टॉल लावण्यात आले आहे. AS news महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.
म्हणजे जे लावलेले आहे तिथे अगदी म्हणजे ज्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत त्याच आम्ही घेतलेल्या आहे आणि त्यांनी त्यांचे स्टॉल लावले, त्या वस्तूंचे स्टॉल लावलेले आहे आणि जे डेली यूज करतो आपण त्याच वस्तू.
कोणत्या कोणत्या वस्तू तिथे तुम्ही पाहिल्या?
अगरबत्ती आहे, बॅग आहे पोरींच्या आणि काही असं जनरल टाईप आहे, घरगुती व्यवसाय म्हणजे कपबशा आहे, ते बरण्या.
तुम्ही काय वस्तू खरेदी केल्या?
आम्ही अगरबत्ती केली आहे, बॅग केल्या आहे, ज्वारी, आणखी असं पाणीपुरीचे जे स्टॉल आहेत, बांगड्या आहेत इथे, आणखी कपडे आहेत, आणखी हे काय म्हणतात जनरलच्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या आम्हाला ज्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत त्या आम्ही घेतलेल्या आहेत. मी घेतल्या मीनाक्षी डाकोरकर.
काय नाव आहे तुमचं?